महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठ्या हालचालींना वेग आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका मंत्र्यावर अटकेची तांगती तलवार असतानाच दुसरीकडे धनंजय मुंडे यांनी थेट दिल्ली गाठल्याने चर्चांना उधाण आलंय. राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. 1995 सालच्या एका शासकीय सदनिका वाटप गैरव्यवहार प्रकरणात नाशिक जिल्हा न्यायालयाने त्यांना 2 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. या निर्णयामुळे कोकाटे यांचं मंत्रीपद जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात यावर चर्चा झाली आहे. जर हायकोर्टाने स्थगिती दिली नाही तर कोकाटेंना मंत्रीपद सोडावं लागेल. आणि इथेच एंट्री होतीय धनंजय मुंडे यांची. कोकाटेंच्या अटकेचे आदेश येताच धनंजय मुंडे यांनी तडकाफडकी दिल्ली गाठली आहे. त्यांनी संसदेत भाजपच्या बड्या नेत्यांची भेट घेतल्याचं समजतंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात नाव आल्यानंतर मुंडेंना मंत्रिपदावरून पायउतार व्हावं लागलं होतं. काही दिवसांपूर्वीच मुंडेंनी आता मला रिकामं ठेवू नका अशी साद पक्षश्रेष्ठींना घातली होती. त्यामुळे कोकाटेंचं मंत्रिपद गेल्यास धनंजय मुंडे पुन्हा मंत्रिमंडळात एंट्री करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपद मिळावं का? कमेंटमध्ये नक्की सांगा.